सुरुवातीला आजच्या या तालुका समितीच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल मी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे दोन्ही निरीक्षक, आमचे सगळे ज्येष्ठ पदाधिकारी आणि आपण सर्व माझे सहकारी या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. ही जरी मला पद मिळालेलं असलं तरी पद म्हणण्यापेक्षा ती एक मोठी जबाबदारी आहे आणि जबाबदारी स्वीकारूनच मी त्याचा जबाबदारी म्हणूनच मी त्याचा स्वीकार करतोय. आपण सर्वांचं सहकार्य याच्या आधीही मिळालं, ते मला आता या पदावर आणण्यासाठी मिळालं आणि दोन वर्षाचा जो काय मला कार्यकाल आहे तो दोन वर्षाचा कार्यकाल पूर्ण करण्याकरता ते सहकार्य असंच निश्चितच पुन्हा एकदा राहील याची अपेक्षा निश्चितच व्यक्त करतो. माझ्यासोबत माझ्या सहकाऱ्यांना आपण सर्वांनी बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो. आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षांना नक्कीच जरासुद्धा गालबोट लागणार नाही याची मी शंभर टक्के खात्री देतो. कारण याआधी मी सामाजिक क्षेत्रात बरीच वर्ष काम केलेलं आहे. जरी मी प्रत्यक्ष राजकारणात काम केलं नाही, मला दोन वेळा संधी आली होती पंचायत समितीला निवडून जाण्याची, सभापतीपदसुद्धा मिळालं असतं, पण मी ते नाकारून मी ज्यावेळी पत्रकारितेत आलो त्यावेळी शंभर टक्के राजकारण बाजूला ठेवलं आणि मी पत्रकारितेत शंभर टक्के वाहून घेतलं. आज आपणा सर्वांच्या साथीने आपल्याला पुन्हा एकदा आता हे तालुका समितीचं जे कार्य आहे ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. याच्यापूर्वी ज्या ज्या ज्येष्ठ लोकांनी ते अध्यक्षपद भूषवलं आहे त्या सर्वांचा एक जो सन्मान आहे त्याला मी कुठेही डाग लागू देणार नाही याची मी तुम्हाला पुन्हा एकदा खात्री देतो. जी का जे कार्य आपल्याला करायचं आहे, जे अधुरं कार्य राहिलेलं आहे, पवार म्हणाले की आपली दोन कामं आपल्याला जी पूर्ण करायची होती ती आहेतच, पण ते सोडून आपल्याला अजून काही अपेक्षित कार्य असेल तालुका कार्यकारिणीकडून तर आपण सर्वांनी पुन्हा एकदा असंच कधीतरी एकत्र येऊया आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपण तिथे एकत्र बसून मांडूया. जरी आम्ही कार्यकारिणी म्हणून एक पंधरा वीस काय ते जे नेमलेली माणसं आहेत तरीसुद्धा तुम्ही सर्वजण आहात आणि आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत, प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करणार आहोत. तुमचं मार्गदर्शन हे वेळोवेळी लागणारच आहे आणि ते निश्चितच राहील याची अपेक्षा आहे आणि यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही, मी म्हणा किंवा माझे सहकारी म्हणा. आणि जर कुठे चुकत असू तर ज्येष्ठ म्हणून तुम्ही आहात, तुम्ही कधीही आमचे कान धरू शकता आणि आम्हाला सांगू शकता. आमच्यात ती लीनता निश्चितच आहे आणि तुम्हाला अण्णा निश्चित कधीही पश्चाताप होणार नाही असं मी माझं काम करेन, माझ्या सहकाऱ्यांकडून काम करून घेईन. आणि दोन वर्षाचा जो कालावधी मला मिळाला आहे तो दोन वर्षाचाच कालावधी पूर्ण केल्यानंतर मी स्वतःहून बाजूला होईन आणि नवीनांना संधी देईन याचा आज आज शब्द देतो. असंच सहकार्य पुन्हा एकदा करा, तुमचे आशीर्वाद निश्चितच राहू दे असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.